कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
उदय सामंत राणे एकत्र आल्यानं सिंधुदुर्गात अनेकांना पोटशूळ उठलाय असं विधान उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं. आता काही चिंता नाही, सगळे सामंत राणेंसोबत आहेत असं आश्वासित देखील केलं.
दादा भुसे शालेय शिक्षण मंत्री आहेत. शालेय शिक्षणमधला कुठचा जर विषय असेल तर ते देखील दादा भुसे साहेब नक्की आपल्या मार्गदर्शनाखाली सोडवतील, हा देखील विश्वास आपल्या सगळ्यांच्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांच्या वतीनं मी आपल्याला या ठिकाणी देतो. कारण शेवटी आपल्याला शिवसेना वाढवायची आहे, धनुष्यबाण वाढवायचा आहे. आणि मगाशी मी कोणाशी तरी चर्चा करत असताना मुद्दाम बोललो की मला 15 दिवसापूर्वीचं निलेशजींचं एक भाषण आठवतं की कोणाशीही संघर्ष न करता, महायुतीचा अपमान न करता आपल्याला आपली शिवसेना वाढवायची आहे. आणि आज त्याची प्रचिती आलेली आहे की UBT मधले हजारो लोक आज शिंदे साहेब आल्यानंतर आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. ही खऱ्या अर्थानं निलेशजी तुमच्या कामाची पोचपावती आहे, दत्ता सामंतांच्या संघटन कौशल्याची पोचपावती आहे. मी समाधानी आहे की निलेश राणेंचा खास माणूस हा सामंत आहे. आणि मगाशी हे देखील त्यांनी सांगितलं, एका सामंताबरोबर दुसरा सामंत फ्री आहे, म्हणजे राजा सामंत. त्याच्यामुळे सगळे आम्ही सामंत हे राणेंसोबत आहोत. आणि सामंत ज्यावेळी राणेंसोबत आले किंवा राणे सामंतांसोबत आले तर अनेकांच्या पोटात पोटशूळ सिंधुदुर्गामध्ये देखील उठला. परंतु मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीकडे वाईट नजरेनं बघण्यापेक्षा चांगल्या नजरेनं जर आपण बघितलं तर ही सगळी झालेली आमची युती किंवा आम्ही जे सगळे एकत्र आलेलो आहोत हे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र आलेलो आहोत, असा विचार देखील काही नतद्रष्ट पुढाऱ्यांनी करण्याची गरज आहे. उगाच काही गोष्टी करायच्या. आज तर असं सांगण्यात आलं होतं की एकनाथ शिंदे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत, पण मला पत्रकारांना देखील विनंती करायची आहे, या सभेकडे आपण सकारात्मक बघितलं पाहिजे. जो नेता श्रीनगरमध्ये होता, महाराष्ट्राच्या जनतेच्या सेवेसाठी गेला होता, परंतु आपला एक आमदार, आपला एक सहकारी, आपला एक कुटुंबातली व्यक्ती आपली वाट बघतोय म्हटल्यानंतर तिथलं सगळं काम उरकून त्यांना भेटण्यासाठी आणि तुम्हाला भेटण्यासाठी ते सिंधुदुर्गामध्ये येत आहेत. आजपर्यंतच्या राजकीय इतिहासात महाराष्ट्रात जे घडलं नाही ते पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांनी करून दाखवलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.